नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला बाजार आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. ही बाजार आमटी साधारणतः करकंब, बीड, नगर, राशन अशा वेगवेगळ्या ठिकाणी खूप प्रसिद्ध अशी ढाब्यावर मिळली जाणारी ही एक पातळ स्वरूपाची भाजी असते. तिला आपण बाजार आमटी पण म्हणू शकता. ह्याची काही ठिकाणी याला नाव शिपी आमटी पण आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात ह्याला वेगवेगळी नावं आहेत. ही बाजार आमटी तुम्ही माझ्या पद्धतीने जर बनवली ना तर तुमची बाजार आमटीला चव आहे ना जी विकतच्या बाजार आमटीला असते तशी येणार आहे. आणि ही बाजार आमटी बनवत असताना मी काही सिक्रेट मसाले घरातलं वापरलेलं आहेत. तसेच मी काही गोष्टी ह्याच्यामध्ये पदार्थ टाकलेले आहेत किचनमधले, ते कोणते आहेत आणि ते कसे टाकायचे ना ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी ह्याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती चमचमीत अशी बाजार आमटी बनवून तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये ही बाजार आमटी आपण करू शकता आणि एकदम झटपट आणि चवीला खूप भारी अशी ही रेसिपी आहे. ही जी आमटी आहे ती थोडीशी पातळ असते. आता ह्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. सुरुवातीला मी मसुरीची डाळ घेतली आहे एक वाटी, एक वाटीला थोडी कमी आहे आणि त्या वाटीपेक्षा थोडी जास्त अशी तूर डाळ, हरभरा डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता ह्या तिन्ही डाळी आहेत ना आपल्याला एका बाउलमध्ये म्हणजे कुंड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि 2-3 तास स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. आणि ही डाळ जी आहे ना ती शिजायला टाकण्यापूर्वी एक 10 मिनिटं आपल्याला कोमट पाण्यामध्ये मी ठेवून दिली होती. त्याच्यामुळे काय होतं, डाळ पटकन शिजते. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता मी एक कुकर घेतलेला आहे आणि डाळी आहेत ना तूर डाळ, हरभरा डाळ, मसुरीची डाळ, ह्या ज्या डाळी मी वापरलेल्या आहेत का नाही त्या स्वच्छ धुवून 5 मिनिटं मी कोमट पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. आणि आता मी कुकरला ह्या डाळीच्या वर एक 4 बोटं पाणी मी ठेवणार आहे. त्यानंतर मी इथं चवीसाठी हळद टाकणार आहे. आणि आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि आपल्याला ही जी बाजार आमटीसाठी आपण कुकरमध्ये तूर डाळ, हरभरा डाळ आणि मसुरीची डाळ टाकलेली आहे ना, उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे आणि एक 5 मिनिटं तसंच गॅस चालू ठेवायचा आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकरला झाकण लावायचं आहे आणि याच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याच्या साधारणतः आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर गार झालेला आहे, त्यावेळेस मी तुम्हाला उघडून दाखवते.
तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एक कोमट पाणी जे आहे का नाही ते आपल्याला एका पातेल्यामध्ये कोमट कोमट चालेल, नाही तर जास्त उकळलं ना चालेल, परंतु थंड पाणी अजिबात घालायचं नाही, कारण डाळ आहे ना ती पानचट होते. त्यासाठी थोडंसं गरम पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये करायचं आहे. म्हणजे कोमट पण चालेल पण जास्त गार नाही चालणार. आणि हे स्मॅशरनं आपल्याला तूर डाळ, मसूर डाळ आणि हरभरा डाळ मी कुकरला शिजवून घेतली होती आणि शिजताना मीठ टाकलं होतं. आणि अशा पद्धतीनं आपल्याला स्मॅश करायचे आहे, जेणेकरून जी डाळ होती ती पातळ होईल. आणि आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी कोमट झालं की आपल्याला या कुकरमध्ये टाकायचं आहे. आता कोमट झालेलं पाणी जे आहे ना ती आता कुकरमध्ये टाकलेलं आहे. गार पाणी अजिबात वापरायचं नाही. पुन्हा एकदा आपल्याला या तिन्ही डाळीचं जे शिजवलेलं पाणी आहे ते आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. कुठं गिठळ्या वगैरे राहता कामा नये. असं केल्यामुळे डाळ ही पातळ होती, जास्त घट्ट होत नाही. त्यानंतर आपण आता मसाल्याची तयारी करू. म्हणजे आपल्याला ह्यासाठी काय काय वाटण लागणार आहे का नाही, चला तर आपण वेळ न घालवता आता वाटणाला तयारी करूया. आता यासाठी आपल्याला खोबरं आहे ना खिसून घ्यायचं आहे. मला जर चिरायचं असेल तर तुम्ही चिरू शकता, मी खिसत आहे. कारण काय होतं, जर खोबरं जर चिरून घेतलं तर मिक्सरचं भांडं खराब होतं. यासाठी मी जे खोबरं जे आहे ना ते किसणीनं खिसून घेत आहे. साधारणतः एक अर्धी छोटी वाटी आपल्याला खोबऱ्याचा किस इथं लागणार आहे. तुमच्याकडे आयतं खोबऱ्याचा जो किस भेटतो तो असेल तरी पण चालेल. आता मी एवढा किस घेतलेला आहे, साधारणतः अर्धी वाटी असेल. त्यानंतर शेतातलाच आमचा हा कढीपत्ता आहे, तो कढीपत्ता घेतलेला आहे. कोथिंबीर पण आमची घरचीच आहे, बारीक अशी देशी कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर चिरून झालेले आहे. कांद्याचं टरकाल काढून घ्यायचं आहे आणि कांद्याचे बारीक असा पातळ उभे काप चिरून घ्यायचे आहेत. आता उभे काप आपण कांद्याचे करून घेऊया. हे कांदे जे आहेत ना, हे कांदे आपल्याला गॅसवरती थोडेसे तवा ठेवून त्याच्यावर भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे कांद्याच्या स्लाइस करताना थोड्या पातळ करायच्या आहेत, जास्त जाडसर करायच्या नाहीत. म्हणजे तेलात पटकन त्यात तव्यावरती थोडंसं तेल टाकलं की व्यवस्थित असं भाजले जातात. तुम्हाला तेल टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तेल टाकलं तरी नुसतं जर आपण बिना तेलाचं जरी तव्यावर भाजलं तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर अद्रक घेतलेलं आहे. अद्रकचं बारीक असं तुकडा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं मी लसूण घेतलेला आहे. लसूण पण पातळ असं चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर मी टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण चिरलेला आहे. तुम्ही बघू शकता की इथं मी खोबरं, अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी हे एका ताटामध्ये तुम्हाला ओळखू येण्यासाठी मी किती प्रमाण ठेवलेलं आहे ते दाखवलेलं आहे. आता बाजार आमटीसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते. मीठ घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर आहे, त्यानंतर तीळ आहेत, त्यानंतर हे मीठ आहे, चिंचेचा कोळ आहे, कस्तुरी मेथी आहे. तुम्ही बघू शकता कस्तुरी मेथी, मीठ, त्या ठिकाणी तीळ, लाल मिरची पावडर, चिंचेचा कोळ आणि मीठ घेतलेला आहे. आता गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावरती आपल्याला काळपट कांदा करून घ्यायचा आहे. तुम्ही तेल टाकू शकता, तेल जास्त आवडत नसेल तर लोखंडाच्या तव्यावर उलथाण्याने उलथा पालथा करून तुम्ही कांदा व्यवस्थित असा भाजू शकता. कांद्याने पण खूप छान अशी चव येते. हे बघा, कांद्याचा आपल्याला कलर चेंज होत चाललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्येच कांद्यामध्येच आता कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, त्याच्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि तीळ आणि कांदे दोन्ही आपल्याला तव्यावरती या लोखंडाचा तवा घेतलेला आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तडकेपर्यंत आपल्याला तीळ जे आहेत ना ते तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत.
त्यानंतर मी इथं जे खोबरं अर्धे वाटे खिसून घेतलेलं होतं का नाही ते इथं खोबरं टाकलेलं आहे आणि ते पण आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. मी इथं एकत्र सगळं भाजताना दाखवते तुम्हाला. जे जास्त पटकन शिजत म्हणजे तव्यामध्ये भाजलं जात नाही ना ते सुरुवातीला टाकलेलं आहे आणि जे पातळ जसं की खोबरं वगैरे आहे ते शेवटी शेवटी टाकत आलेले आहे मी. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर काय होतं तर ह्याला पाणी सुटतं आणि हे तेलामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ना ते व्यवस्थित असे भाजले जातात. आता मी ह्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकलेला आहे. अद्रक स्वच्छ धुवून वरचं कवचालं त्याचं वरचं जे कातडं आहे ते काढलेलं आहे आणि बारीक असं कट केलेलं आहे. लसूण पण त्याचं टरकाल काढून पातळ असं मी कट केलेला होता आणि तो पण या तेलामध्ये परतून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. त्यानंतर जिरे आपल्याला टाकायचे आहे. जिरी पण आपल्याला आपण जे या तव्यामध्ये कांदा, खोबरं, तीळ, अद्रक, लसूण, त्यानंतर जिरे टाकली होती. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो पण टाकलं होतं, कच्चा मसाला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि काळी मिरी होती, त्याची मी पूड अगोदरच बनवून ठेवत असते, कारण ते जास्त वेळ लागतो. त्या आयत्या वेळेला होण्यासाठी मी बरणीत भरून ठेवत असते आणि ज्यावेळेस लागतं त्यावेळेस ती पूड मी वापरत असते. एक जीव करून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे जे आपण तव्यामध्ये भाजलेले इन्ग्रेडियंट्स आहेत, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, जिरे, तीळ, टोमॅटो, कोथिंबीर, हे जे सगळे भाजलेले इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एवढं मी साधारणतः बाजार आमटी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे आपण आता तव्यावरती भाजून घेतलेले घटक आहेत ना ते मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि एकदम जेवढी पातळ पेस्ट करता येईल का नाही तेवढी आपल्याला ह्याची पातळ पेस्ट बनवायची आहे. त्यामध्ये थोडासा मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता हे मिक्सरमधून वाटण बारीक करणार आहे. तुम्ही बघू शकता वाटण बारीक झालेलं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट आपल्या इन्ग्रेडियंट्सची झालेली आहे. चला आता आपण तयारीला लागू. यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, हंडी. आता त्या हंडीमध्ये आपल्या हंडी गॅस चालू करूया आणि ती आपण बाजार आमटी बनवण्यासाठी मी इथं हंडी वापरलेली आहे. आता ही हंडी कोरडी झाली की आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. पूर्णपणे भांडं कोरडं झाल्याशिवाय तेल टाकायचं नाही, कारण मसाला व्यवस्थितपणे तेलामध्ये तडकला जात नाही. आणि भांडं कोरडं झालं की आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या ॲडजस्टनुसार करू शकता. तुम्हाला जर जास्त तेलकट भाजी हवी असेल तर तुम्ही इथं 3 चमचे टाकू शकता, परंतु जास्तही नाही आणि कमीही नाही असं प्रमाण टाकायचं असेल तर साधारणतः 2 चमचे मी तेल आहे ती या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे नाहीत. ज्यावेळेस तेल गरम होईल ना त्यावेळेस आपण आता फोडणीला घेणार आहोत. 1-2 मिनिटे हे भांडं जाड असल्यामुळे गरम व्हायला वेळ लागतो. थोडासा हात लावून बघायचा तेल गरम झालंय का. तेल गरम झालं की थोडीशी जिरी टाकून म्हणजे मोहरी टाकून बघायची. मोहरीनंतर थोडीशी जिरी पण टाकू शकता, परंतु सुरुवातीला मी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला तेल गरम झालेलं आहे, मोहरी तडकती आहे तेलामध्ये, गॅसची फ्लेम कमी करायची. त्यानंतर मी जिरे अर्धा चमचा टाकलेली आहे आणि जे मिक्सरमधून आपण वाटण केलं होतं ना, ज्याच्यामध्ये कांदा भाजला होता, टोमॅटो, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, तीळ याची जी मी पेस्ट बनवून घेतलेली होती का नाही, आता ती पेस्ट आपल्याला सगळी पेस्ट तेलामध्ये टाकायची आहे. आणि उलताण्याने आपल्याला काय करायचं आहे, ही पेस्ट आपल्याला हलवत राहायची आहे. तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. उलताण्याने आपल्याला हे हलवत राहायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आणि उलताण्याने पुन्हा एकदा आपल्याला हे हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे.
कढीपत्ता पण व्यवस्थित असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे खमंग असा या बाजार आमटीचा वास येतो. बाजार आमटी बघितली की खावीशी वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सिक्रेट पदार्थ आहे, सिक्रेट घटक आहे तो कोणता ओळखा बरं. बघितले की तुमच्या लक्षात येत असेल की इथं कस्तुरी मेथी मी वापरलेली आहे, ह्याच्यामुळे भाजीला खूप छान असा खमंग असा चव येते. आणि हा एक पदार्थ आहे की ज्याची चव टाकली की बाहेरच्या बाजार आमटीसारखी येते. ही कस्तुरी मेथी मी वापरलेली आहे, ती तुम्हाला स्टोअरमध्ये कुठेही भेटू शकेल. त्यानंतर आपल्याला देशी गावरान कोथिंबीर आहे जी मी बारीक चिरली होती ती ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आपल्याला हे जे कढीपत्ता, कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी टाकली होती ती पुन्हा एकदा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे वाटण टाकलेलं आहे ना ते हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी इथं लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ती पण आपल्याला व्यवस्थित अशी या वाटणामध्ये फिरवून घ्यायची आहे. उलताण्याने सतत फिरवत राहायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे ना तो भांड्याला लागत नाही. त्यानंतर मी इथं काळं तिखट घेतलेलं आहे, हे घरचं काळं तिखट आहे जे एकदा बनवल्यानंतर आमचं साधारणतः 3-4 महिने पुरेल एवढं असते. उन्हाळ्याचं आम्ही ते करतो, म्हणजे ते जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही, त्याला बुरशी लागत नाही. हे पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता उलताण्याला काही मसाला चिकटला असेल तर तो ह्या भांड्याला लावायचा आहे आणि मग ते नंतर आतमध्ये आपल्याला ह्या भांड्याच्या आतमध्ये सोडायचं आहे. नंतर मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यामुळे काय होतं तर मसाल्यातनं तेल साईडला होतं. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे या वाटणाचा. आता हे वाटण व्यवस्थित असं तेलात भाजण्यासाठी मी ह्याच्यावरती एक ताट झाकलेलं आहे आणि त्याच्यावरती पाणी ठेवणार आहे, म्हणजे मस्त असं वाफेच्या खाली हे जे वाटण टाकलेलं आहे ना ते व्यवस्थित असं तेलामध्ये परतलं जातं.
तुम्ही बघू शकता की मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपलं हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा जो पदार्थ सिक्रेट आहे तो सांगते, तो म्हणजे हा चिंचेचा कोळ आहे. थोडीशी आंबट गोड टेस्ट येण्यासाठी हा पण आपल्याला वापरायचा आहे. तो पण आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त अशी ग्रेव्ही आपली बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कुकरला तूर डाळ, हरभरा डाळ आणि मसूर डाळ मी शिजवून घेतली होती आणि त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकलं होतं आणि पातळ केली होती. ही डाळीचं पाणी जे आहे ना ते आपल्याला आता ह्या पात्रामध्ये टाकायचं आहे, जे आपण बाजार आमटी केलेली आहे. आणि ह्या ताटावरचं पाणी जे आहे ते कुकरमध्ये टाकायचं आहे आणि थोडीशी डाळ जी राहिलेली आहे ते वेस्ट न जाण्यासाठी ते पाणी आपल्याला या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि ही जी आमटी आहे, बाजार आमटी आहे ना, ती आता उकळू द्यायची आहे. अजून एक सिक्रेट पदार्थ सांगायचा आहे मला, पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला तो पदार्थ कोणता आहे तो कळणार आहे. त्याची चव खूप छान असते. आता चमच्याने हे आपल्याला ढवळून घ्यायची आहे बाजार आमटी. आता मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा हा बाजार आमटीचा रस्सा आहे तो आपल्याला चमच्याने ढवळायचा आहे, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित असं लागतंय. तुम्ही बघू शकता की आता आमटीचा कलर थोडा पिवळा दिसतोय, कारण ही आमटी बाजार आमटी जी आहे ना ती अजून उकळलेली नाही. आणि तुम्ही थोड्या वेळाने आता उकळत आलेली आहे, याचा कलर बघू शकता की किती बदललेला आहे. खूप मस्त असा घमघमाट, जसं आचारी बाजार आमटी बनवतात किंवा करकमकड जी फेमस असणारी ढाब्यावर जशी बाजार आमटी भेटते का नाही तशी जशी चव असणारी ही बाजार आमटीची रेसिपी आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती मस्त अशी आम्ही बाजार आमटी घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये बनवलेली आहे. यासाठी आपल्याला हॉटेल किंवा ढाब्यावर जायची गरज नाही. आणि तो आता एक सिक्रेट पदार्थ आहे, हा म्हणजे अजिनामोटो, जो चायनीज पदार्थामध्ये वापरला जातो. तो खरं तर आपल्या तब्येतीसाठी चांगला नसतोय, परंतु आपण रोज ह्याचा वापर करत नाही. कधीतरी वापरला तर आपल्याला एवढा काही त्रास होणार नाही. आपण कधी तरच वापरायचं आहे. तुम्ही म्हणत असाल रेग्युलर भाज्याला, तर ते अजिनोमोटो रेग्युलर भाजीसाठी हा चांगला नसतोय, त्याच्यावर आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. तो कधी तरच आता बाहेर आपण हॉटेलला भाज्या खातो का नाही, त्याच्यामध्ये काही वेळेस हा अजिनोमोटो टाकलेला असतो, त्यामुळे त्याची चव छान येते. परंतु मी इथं कधीतरच ही भाजी बनवते, त्यासाठीच मी हा फक्त वापरला आहे. रेग्युलर भाजीसाठी आम्ही इथं मोठे खडे मीठ असते का नाही तेच वापरतो किंवा सैंधव मीठ, कारण अजिनोमोटो आपल्या हेल्थसाठी चांगला नसतोय. परंतु काही भाज्या अशा असतात की त्याची हॉटेलमध्ये चव जशी असते ढाब्यावर तशी चव जर घरी लागत नाही म्हणत असाल ना, तर तो हा पदार्थ घालतात, त्याच्यामुळे त्याची चव छान येते. काही ठिकाणी घालतात काही नाही, ते आपल्याला काय आपण सांगू शकत नाही, परंतु आपण फक्त लिमिट ठेवायचं कोणत्याही गोष्टीचं. लिमिटमध्ये कोणती गोष्ट खाल्ली तर त्रास होत नाही. रेग्युलर भाज्याला अजिबात तुम्ही हे अजिनोमोटो वापरू नका. मी थोडंसंच वापरलेलं आहे, त्याच्या अगोदर मी छोटं मीठ वापरलेलं आहे किंवा मोठं मीठ दोन्ही चालू शकेल. तुम्ही बघू शकता की किती छान अशी तरी या बाजार आमटीला सुटलेली आहे आणि मस्त असा घमघमाट या बाजार आमटीचा सुटलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जर बाजार आमटी बनवली ना तर तुम्ही हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर बाजार आमटी खायला कधीच जाणार नाही. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं घरच्या घरी मी ही बाजार आमटीची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही याच्यासोबत भाकरीसोबत खाऊ शकता. काही जणांना भाकरी आवडत असेल भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खावा, नाहीतर तंदूर रोटी वगैरे तसं जर बाहेरून पार्सल आणले तरी चालेल किंवा घरी तुम्हाला तंदूर रोटी जर बनवायला येत असेल ना, घरच्या घरी तुम्ही तंदूर रोटी बनवा आणि ह्याची खाऊ शकता. भातासोबत सुद्धा ह्याची चव खूप छान लागते. तसेच तुम्ही जर इडली वगैरे बनवली असेल, सांबार बनवले नसेल ना, तर ही आमटी जर बनवली ना तर ही आमटी पण इडलीसोबत चालू शकते. चवीला खूप छान अशी चव ह्याला आलेली असते. आपली ढाबा स्टाईल करकंब, नगर, राशन या भागाकडे एकदम प्रसिद्ध असणारी अशी ही बाजार आमटीची रेसिपी बनवून तयार आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.